एकदा एक छोटा मुलगा आपल्या वडिलांबरोबर बाजारात निघाला होता. त्याचे वडील फार मोठे विद्वान गृहस्थ होते. त्यांनी चालता चालता आपल्या मुलाला प्रश्न विचारला, बाळा, तुला कोण व्हावेसे वाटते? तो मुलगा या प्रश्नावर थोडा वेळ गप्प झाला. थोड्या वेळाने परत तोच प्रश्न वडिलांनी त्याला विचारला. इतक्यात त्याच्या समोरून एक रथ निघून गेला आणि त्या मुलाने पटकन उत्तर दिले, बाबा, मला त्या रथातील सारथ्यासारखं सारथी व्हावंसं वाटतं. त्याचे उत्तर ऐकून वडिलांना फार वाईट वाटले. ते संपूर्ण बाजार होईपर्यंत त्याच्याशी एक शब्द सुद्धा बोलले नाहीत. बाजारातून घरी आल्याबरोबर त्यांनी आपल्या पत्नीला रागावून म्हटले, सांभाळा तुमच्या चिरंजीवांना, त्यांना म्हणे सारथी व्हावंसं वाटतं. आईने त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. थोड्या वेळाने ते बाहेर गेल्यावर आईने मुलाला कृष्ण अर्जुन रथात बसल्याचे चित्र दाखवले आणि म्हणाली, बाळा, तुला सारथी व्हावंसं वाटतं ना? मग जरूर हो, पण या कृष्णासारखा जो जगाचा रथ किती नीटपणे हाताळतो आहे आणि अर्जुनाला मार्गदर्शनही करतो आहे. त्या मुलाने त्यातला मतितार्थ समजून घेतला. हाच मुलगा पुढे एक मोठा विद्वान म्हणून नाव लौकिकास आला. त्याने शिकागो येथील धर्म परिषदेत सर्व जगातील विद्वानांना आपल्या विचारांनी थक्क करून सोडले. ज्याच्या विचाराने कितीतरी जणांनी हिंदू धर्म स्वीकारला, शिवाय त्यांचं शिष्यत्वही पत्करलं. त्या छोट्या मुलाचं नाव होतं नरेंद्र आणि मोठेपणीचं नाव तुम्ही जाणलंच असेल, नाही का? अर्थात स्वामी विवेकानंद. गोष्टीचे तात्पर्य आहे, ज्याची बुद्धी चौकस असते तो प्रत्येक गोष्टीकडे चौकस दृष्टिकोनातून पाहत असतो. विचार. जिज्ञासा ही सर्व शोधांची जननी आहे.